शेतकरी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी दिनांक 26 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजता खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुख्य यार्डपासून भव्य आक्रोश मोर्चा सुरू करण्यात आला. हा आक्रोश मोर्चा माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात काढण्यात आला असून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. या आक्रोश मोर्चामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा मोर्चा शहरचे प्रमुख मार्गाने जाऊन उपविभागीय अधिकारी महसूल यांच्या कार्यालयावर धडकला. येथे उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्या समक्ष काँग्रेस कार्यकर्ता मनोज वानखेडे यांनी निवेदनातील मागण्याचे पठण केले. खामगाव मतदारसंघात सुरू असलेल्या अवैध धंदेवरील मटका जुगार, अवैध रेती वाहतुकी बंद करावे. आमच्या मागण्या 9 ऑगस्ट क्रांती दिनापूर्वी जर पूर्ण झाल्या नाहीत तर 9 ऑगस्ट क्रांती दिवसापासून आम्ही महाविकास आघाडीतर्फे बुलढाणा येथे जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा पोलीस अधिकारी कार्यालय या ठिकाणी डफडे बजाव आंदोलन करून तीव्र निर्देश करण्यात येईल असा इशारा दिलीप कुमार सानंदा यांनी दिला.